कुणीतरी खूप छान सांगितलंय की मनुष्य जन्माला आल्यावर काही महिन्यातच बोलायला शिकतो, पण कुठे, काय आणि कसं बोलायचं हे समजण्यासाठी त्याचं संपूर्ण जीवन संपून जातं. आजची कहाणी लक्षपूर्वक ऐका, कारण ही कहाणी तुमचं जीवन बदलून टाकू शकते. एका शाळेतील नववीचा वर्ग, मराठीचं लेक्चर चालू असतं. जोशी सर शिकवत असताना त्यांच्या लक्षात येतं की वर्गात बसलेल्या रवीचं आज शिकवण्याकडे लक्ष नाही. लेक्चर संपल्यावर ते रवीला वर्गाच्या बाहेर बोलावतात आणि त्याचं लक्ष आज वर्गात का नव्हतं याचं कारण विचारतात. रवीला रडू येतं. तो सरांना सांगू लागतो, सर मी शाळेत नाही येणार, कारण वर्गातली सगळी मुलं मला चिडवतात, काही बाही बोलतात. माझे वडील दारू पितात, आई घरकाम करते, कधी कधी आम्हाला उपाशी राहायला लागतं, आमच्या घरी आई वडिलांची नेहमी भांडणं होतात असं बोलत असतात. मी पण तसाच होणार असं बोलत असतात. सर सगळं ऐकून घेतात आणि मग रवीला विचारतात की तुझ्या वर्गात कसं माहीत पडलं सगळ्यांना की तू गरीब आहेस आणि तुझ्या घरची परिस्थिती अशी आहे? रवी सांगतो, सर मला वाटलं मला सहानुभूती मिळेल म्हणून मीच या गोष्टी सगळ्यांना सांगत होतो. सर म्हणतात, मग चूक तुझीच आहे, इतरांना दोष देऊन फायदा नाही. रवी विचारतो, सर आता मी काय करू? सर म्हणतात, जे झालं ते झालं, पण शाळा सोडायची नाही आणि आता पुढे तुझ्या जीवनात असे खूप प्रसंग येतील, पण आज मी तुला ज्या सात गोष्टी सांगणार आहे त्या कधीच कोणाला सांगायच्या नाहीत, तरच तू सक्सेस होशील. आता रवी कान देऊन ऐकू लागतो. सर बोलू लागतात, नंबर एक, आपले लक्ष, आपले स्वप्न, आपला गोल कधीच कोणाला सांगायचा नाही. कारण जेव्हा आपण आपली स्वप्न दुसऱ्यांना सांगतो तेव्हा आपल्या मनाला समाधान मिळतं, पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठीची तळमळ कमी होऊ लागते. कारण लोक आपल्याला त्याच अपेक्षेने बघू लागतात, ते आपल्यावर जास्त लक्ष देऊ लागतात आणि यामुळे आपला फक्त स्ट्रेस वाढतो, अपेक्षांचं ओझं वाढतं आणि आपण आपल्या स्वप्नापासून, लक्ष्यापासून भरकटू लागतो. जी मजा न बोलता सक्सेस होण्यामध्ये आहे ती मजा सर्वांना सांगून सक्सेस होण्यात नाही. आणि सक्सेस झाल्यावर लोकांना आपोआप समजतंच. नंबर दोन, आपल्या लाईफमधील दुःख, समस्या कधीच कोणाला सांगायच्या नाहीत, कारण ते अजून एक समस्या निर्माण करू शकते. आपण जेव्हा लोकांना आपली दुःख, समस्या, अडचणी सांगतो तेव्हा आपलं मन हलकं होतं, थोडं दुःख कमी होतं. पण आपण ज्यांना आपली दुःख सांगतो त्यातले वीस टक्के लोकांना काहीच फरक पडत नाही. पंच्याहत्तर टक्के लोक आनंदी होतात की आपण अडचणीत आहोत, दुःखी आहोत, आणि फक्त पाच टक्के लोक आपला विचार करतात, आपल्याला मदत करण्यासाठी तयार असतात. म्हणून समोरच्या व्यक्तीला ओळखल्याशिवाय कोणालाच दुःख, अडचणी, समस्या सांगू नयेत.
इथे सगळेच आपल्याला समजून घेणारे नसतात आणि आपण सगळ्यांनाच समजून नाही सांगू शकत. नंबर तीन, आपल्या कुटुंबातील गोष्टी, वाद, कलह, त्रास कधीच कोणाला सांगू नये. परिवारात कितीही मतभेद असले तरी लोकांना त्याबद्दल सांगू नये, कारण लोक ऐकून घेतात आणि तेच दुसऱ्यांना हसत हसत सांगतात. काही जण कुटुंबात फूट पाडू लागतात. आपल्या कुटुंबातील वाद, दुःख, कलह दुसऱ्यांच्या चर्चेचा विषय बनतात. लोक आपल्या कुटुंबातील सदस्यांचा गैरफायदा घेऊ शकतात. म्हणून काहीही झालं तरी कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांशी चर्चा करूनच प्रॉब्लेम कसा सोडवता येईल याचा विचार करावा. नंबर चार, कधीच कोणाला हे सांगायचं नाही की आपल्याकडे काय काय आहे. धन, संपत्ती, पैसा, पंचपक्वान्नाचं भोजन, ज्ञान, श्रीमंती मग ती कसलीही असो, कोणालाच सांगायचं नाही, कारण लोक त्याचा उलट अर्थ घेऊ शकतात. लोकांना वाटू शकतं की आपण त्यांचा कमीपणा दाखवत आहोत, आपल्याकडे जे आहे त्याची आपल्याला घमेंड आली आहे असं लोकांना वाटू शकतं. मदतीची गरज असेल तेव्हा कोणीही आपल्या मदतीला येत नाहीत. लोक तोंडावर काही बोलत नाही, पण मनातून आपल्याला घमेंडी समजू लागतात, आपल्यापासून दूर राहतात, आपल्याबद्दल सगळ्यांना गैरसमज पसरवायला सुरुवात करतात. म्हणूनच आपल्याकडे जे आहे ते कधीच कोणाला सांगू नये, आपोआप कळालेलंच चांगलं. नंबर पाच, कधीही आपण दान आणि परोपकार केलेले लोकांना सांगू नयेत. या जगाला दानाची आणि परोपकाराची खूप गरज आहे, पण या गोष्टी करून जर आपल्याला लोकांची वाहवा आणि स्तुती मिळवायची असेल तर हे चुकीचं आहे. दान आणि परोपकार गुपचूप केल्याने आपल्या मनाला शांती आणि समाधान मिळतं, मानसिक सुख मिळतं. म्हणूनच दान आणि परोपकार जगाला दाखवण्यासाठी करू नये. नंबर सहा, आपली मिळकत, मानधन, पगार कधीच कोणाला सांगायचा नाही, कारण ही गोष्ट लोकांना सांगितली तर लोक त्यावरून आपल्या परिस्थितीचे अनुमान लावतात. आपला स्टेटस लोक ठरवतात. आपण कोणती नवीन गोष्ट घेतली किंवा नवीन वस्तू घेतली किंवा आपली कधी वाईट वेळ आली, फायनान्शियल क्रायसिस आले तर लोक आपली मिळकत, आपला पगार याबद्दल चर्चा करायला तयारच असतात. म्हणूनच आपली मिळकत, पगार आपल्या परिवाराशिवाय कोणालाही सांगू नये आणि कोणाला विचारू नये. नंबर सात, आपल्या यशाचं, सक्सेसचं रहस्य कधीच कोणाला सांगू नये. आपण कोणत्या प्रकारे सक्सेस मिळवला हे सांगणं चुकीचं नाही. जर कोणी त्या मार्गावरून जाऊन असफल झालं तर त्या असफलतेचं खापर आपल्या माथ्यावर फोडलं जातं आणि मग आपल्यालाच दोष दिला जातो की आपण त्यांना योग्य मार्ग दाखवला नाही.
सगळ्यांचा यशाचा मार्ग एकच असू शकत नाही. म्हणून जोपर्यंत समोरची व्यक्ती त्या मार्गावर चालण्यासाठी सिरियस आणि जबाबदार असते तोपर्यंत आपल्या यशाचा मार्ग सांगू नये. सक्सेस कोणत्याही सक्सेसफुल माणसाला जाणल्याने मिळत नाही, तर एक दृढ संकल्प, आत्मविश्वास आणि कष्ट करून सक्सेस मिळतो. रवीला जोशी सरांकडून आयुष्यभर पुरेल एवढं ज्ञान मिळालेलं असतं. रवी सरांना म्हणतो, सर, मी या सात गोष्टी कधीच कोणाला सांगणार नाही. रवी चेहऱ्यावर एक समाधान घेऊन वर्गात निघून जातो. रवीप्रमाणेच तुम्हालाही या सात गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ज्या कोणालाही सांगायच्या नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग कथेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.